कोकणातला पावसाळा म्हणजे जणू एक कविताच आहे, जिथे प्रत्येक थेंबात आयुष्य दडलेलं असतं. दिवसा थंड आणि गार वारा अंगाला भिडतो. भिजलेली माती सगळी सुगंधी आणि ओलसर, पायाखाली मऊसर वाटायला लागते. अंगणात पावसात खेळणारी मुलं हसत खेळत उड्या मारत असतात. त्यांच्या चेहऱ्यावर थेंब टपकत असतात आणि निसर्गाने नटलेलं एक अनमोल कनेक्शन आपल्याला बघायला मिळतं. तुंबलेली शेतं पाण्याच्या कड्यावरून झळकतायत आणि त्या ओलसर जमिनीवर शेतकरी भिजलेला काम करतोय. कपाळावर पाण्याच्या थेंबाच्या सावल्या मिश्रित थंडावा. रस्त्याच्या कडेला उभ्या असलेल्या गुरांना पावसाचा गारवा जाणवतो. काही छत्रीखाली थांबलेले, काही पाण्याच्या थेंबात विसावलेले. लालपरी धावत असते. ओलसर रस्ता तेजस्वी होतो आणि त्या आवाजात रस्त्याच्या किनाऱ्यांवरून धुक्याने झाकलेल्या डोंगराचा सावटा दिसतो. आणि घरच्या कोपऱ्यात आजी चुलीजवळ बसलेली, हातात कुदळ आणि पदरानं डोकं झाकलेली. चुलीवर फणसाच्या बिया भाजतायत आणि त्या वासाने सगळं घर भरून गेलंय. दूरवर एक शांत मंदिर, जिथे दररोजचा दिवा लागतो आणि कोकणाच्या थंड वाऱ्यातून मंद घंटानाद ऐकू येतो. या साऱ्या दृश्यांमध्ये एक अशी शांती आहे जी मनाला आणि आत्म्याला थंडावा देते. कोकणचा पावसाळा फक्त हवामान नाही, तो एक जिवंत अनुभव आहे, जो भिजलेल्या मातीच्या सुवासातून, ओलसर रस्त्यांच्या वाटेवरून आणि आठवणींच्या झाडांखालून उगम पावतो.